Hi friends, myself Lala Todmal आणि आज आलेलो आहोत आम्ही mumbai panvelमध्ये. आणि panvelमध्ये जर बघितलं तर आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा एक जबरदस्त लेवलचा रिझल्ट आलाय. तो रिझल्ट कुणाला आलाय आणि कसा आलाय तर आपण त्यांच्याच तोंडातून जाणून घेऊया मित्रांनो. मॅडम नमस्कार, नाव काय म्हणलं मॅडम तुमचं?
माझं कांता चंद्रकांत शेटे.
ओके, आणि काय त्रास होतो तुम्हाला?
मला गुडघ्यांचा त्रास होता, थकवा जाणवत होता, चक्कर वगैरे येत होते.
ओके, मग आता तुम्ही अं, आपले प्रोडक्ट किती दिवसापासून सनेजचे प्रोडक्ट यूज करताय?
पंधरा दिवसापासून.
ओके, आणि आता काय फरक वाटतोय मॅडम?
हो, खूप फरक पडला. म्हणजे दुखायचं हाड वगैरे कमी आले, थकवा चक्कर वगैरे पूर्णपणे बंद झाले.
ओके, म्हणजे चक्कर येणं बंद झाले, थकवा पण बंद झालाय आणि हाडं दुखायचे म्हणजे जॉईंट पेनवर जबरदस्त रिझल्ट आलाय.
हो, बंद झाले. हो, बंद. जवळ हो.
ओके, आणि किती दिवस त्रास होता याच्या आधी तुम्हाला?
अं, सात वर्ष.
सात वर्षापासूनचा त्रास पंधरा दिवसामध्ये कमी झाला.
हो हो हो.
Great great great. तुम्हाला काय वाटतं मॅडम, हे प्रोडक्ट जसे तुम्हाला याची गरज पडली तसे आज प्रत्येक व्यक्तीला या प्रोडक्टची गरज आहे आणि प्रत्येक व्यक्तीने प्रोडक्ट यूज केले पाहिजे?
हो, आहे आहे. केले पाहिजे, हो.
ओके, तर
आणि तिच्या पप्पांना पण त्रास होता उलट्यांचा वगैरे, ते पण हे आकाश सोना घेत होते तेव्हापासून.
ओके
म्हणजे एक महिने, एक दोन महिने झाले, खूप म्हणजे पंधरा दिवसापासून म्हणजे खूप त्यांना खायला ते पचायला लागले. म्हणजे ऍसिडिटीचा वगैरे त्रास होता, ते फक्त ते आकाश सोना घेतात, पण त्यांना पण खूप छान रिझल्ट आला.
ओके ओके, म्हणजे तुम्ही हे सगळे प्रोडक्ट यूज केले तर आकाश सोना, ऑर्थोरिच ऑइल ते, आणि मिस्टरांचा पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, म्हणजे दोन लोकांना तुम्हाला दोघांना पण रिझल्ट आला.
हा, हम्म हम्म हम्म. हो हो हो. दोघांना पण रिझल्ट आला.
तर okay, thank you very much madam, तुम्ही एवढा अमूल्य एक्सपिरियन्स शेअर केला. तर आज प्रत्येक व्यक्तीने प्रोडक्ट यूज केलं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
हो हो, छान आहे प्रोडक्ट, छान आहे.
ओके, तर चलो, thank you very much, all the best.